राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाचा Kanda market घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार बाराडे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज घोडेगाव येथे काय बाजार नेमके निघालेला आहेत ते आपण लाईव्हमध्ये पाहणार आहोत. तसेच आपण पाहणार आहोत सोलापूर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवातीला पाहूयात घोडेगाव येथे काय बाजार होते.
16, 17, 17.5, 18, 18.25, 18.5, 1905 रुपये, 10 रुपये, 21, 50, 2000 रुपये, 2000, 2010 रुपये, 2010, 2015, 2020 रुपये, 2050, 55 रुपये, 2055, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये मार्क सांग.
2000, 10, 15, 50, 2100, GRK आणि SVS, GRK SVK GRK 50,
2005 रुपये, 10 रुपये, 2050 रुपये, 2050, 2050, GRK का 1600 रुपये.
14,
11, 12, 13, 13.5, 3.75, 14, 14.5, 15 मांजरी, 15, 15.5, 5.75, 16, 16, 17, 17.5, 18, 18.5, 2005 रुपये, 2010 रुपये, 2010 रुपये, 2010, 2015 रुपये, 2015, 2050, 55, 2050, 55 रुपये, 21 रुपये, 1850, 1850 रुपये, 19 रुपये, 19, 19 देऊ का?
MKS RK 15, दावणगिरी 50, 21, 2100, 1850.
19 काका का?
सोलापूर येथे 105 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 2500 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2300 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदा 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा 1900 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोड कांदा 1000 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.